इचलकरंजी शहरासाठी राज्य शासनाने अमृत दोन अंतर्गत मंजूर केलेली सुळकूड उद्भव धरून दूधगंगा पाणी पुरवठा योजनेची तातडीने प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालावे अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना केले. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच सभागृहात बोलताना आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी सुळकूड पाणी प्रश्नावर आवाज उठवत आपल्या कामकाजाची झलक दाखवून दिली आहे. राज्य शासनाने अमृत दोन अंतर्गत एकशे साठ पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटीची सुळकूड उद्भव पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे, परंतु नदीकाठावरील ग्रामस्थांच्या विरोधामुळे या योजनेचे काम प्रलंबित राहिले आहे. या योजनेच्या कामाची निविदा प्रक्रिया सुद्धा झाली असून केवळ विरोधामुळे कामाची अंमलबजावणी होत नाही. वस्त्रनगरी इचलकरंजीला मुबलक व स्वच्छ पाण्याची गरज असल्याने सुळकूड योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. याच सुळकूड योजना संदर्भात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आवाज उठविला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी वस्त्रनगरी इचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असून औद्योगिक पसारा वाढत चालला आहे. तसेच उदरनिर्वाहाच्या निमित्ताने राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक कुटुंबे या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्यामुळे कष्टकरी कामगारांची संख्या लक्षणीय आहे. औद्योगिकरण आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता या शहराला पिण्याच्या पाण्याची गरज आहे. सुळकूड पाणी योजना मंजूर असून त्यासाठीची निविदा प्रक्रियाही करण्यात आलेली आहे, परंतु योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यास विलंब होत आहे. त्यामुळे वस्त्रनगरीची गरज लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने सुळकूड योजना संदर्भात बैठक घेऊन ही योजना मार्गी लावावी अशी मागणी केली आहे.
श्री राहुल आवाडे.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघातून मी निवडून आलो ही इचलकरंजी ही वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखली जाते. या वस्त्रोद्योग नगरीमध्ये दरवर्षी फार मोठ्या पद्धतीनं औद्योगिक क्रांती होत या इचलकरंजी नगरीमध्ये फार मोठ्या प्रमाणात कामगार वस्ती आणि कष्टकऱ्यांची वस्ती या ठिकाणी वाढत चालली आहे आणि त्यामुळं इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर होत चालला आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला औचित्याच्या मुद्द्यावरती आपल्याला औचित्य या आपल्याला सांगू इच्छितो की इचलकरंजीला अमृत टू पॉईंट ओच्या माध्यमातून योजना मंजूर झाली आहे आणि त्याची साधारण रक्कम एक कोटी एकशे साठ पॉईंट चौ चौऱ्याऐंशी कोटी रुपये ही एवढी आहे.
सुळकूड पाणी योजना ही इचलकरंजीला गरजेची आहे का? हो, गरजेची आहे. आणि या योजनेला या ठिकाणी बरेच वर्ष याचे याचा टेंडर काढूनही ही योजना अजून चालू झाली नाही आहे. या योजनेच्या माध्यमातून इचलकरंजीला आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज त्या ठिकाणी भागणार आहे. या ठिकाणी मी मुद्दाम आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्रींना मुख्यमंत्री साहेबांना मी या ठिकाणी त्यांचं त्यांना विनंती करू इच्छितो की या माध्यमातून आपण या ठिकाणी तातडीनं म-, बैठक बोलून आपण या प्रश्नाला अतिशय गांभीर्यपूर्वक मार्गी लावावं आणि त्याच्यामध्ये लक्ष घालून पिण्याचा इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
श्री शिवाजी पाटील.